आज माझा वर्कआउट इतका छान झाला, मला इतका घाम आलाय, मला मस्त वाटतंय. आज माझा वॉक किंवा रन इतका मस्त झालाय कारण मला इतका घाम आलाय की मला छान वाटतंय. हे स्टेटमेंट्स तुम्ही ऐकले असतील किंवा तुम्ही म्हटलेही असतील आणि हा गैरसमज आहे की घाम आला म्हणजे तुमचं वर्कआउट छान झालं. येस, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कुठलीही फिजिकल ॲक्टिव्हिटी केली की घाम हा येतोच. खूप घाम येणं किंवा कमी घाम येणं याच्यामध्ये तुमचं फॅट बर्न होतच आहे असं अजिबात नाही आहे. जेव्हा तुमची बॉडीची टेम्परेचर वाढते तेव्हा ऑटोमॅटिकली तुम्हाला घाम येतो आणि घाम येणं गरजेचंही आहे. पण हा गैरसमज आहे की घाम येणं म्हणजे तुम्ही तुमचे फॅट बर्न केले, असं अजिबात नाही आहे. इनफॅक्ट तुमची बॉडी डिहायड्रेट होते. जेव्हा तुम्हाला घाम येतो तुमच्या शरीरातले इलेक्ट्रोलाइट्स, तुमचे मिनरल्स किंवा तुमचं शरीरातलं पाणी हे पहिल्यांदा कमी होतं आणि याच्यामुळे तुम्ही जी एक्सरसाइज करताय किंवा जे मसल ग्रुप तुम्ही वर्कआउट करताय ते तुम्ही तेवढे चांगल्यारीत्या करू शकत नाही. तुम्ही खूप लवकर दमता. जर तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग करत असाल तर तुम्ही तेवढे हेवी वेट्स उचलू शकत नाही कारण तुमची बॉडी ऑलरेडी डिहायड्रेटेड असते आणि त्याच्यामुळे तुमचं वर्कआउट पूर्ण होत नाही. सो ही हा गैरसमज आहे किंवा हे मिथ आहे की मी खूप जास्त घाम गाळला किंवा एक्सरसाइजमध्ये घाम आला की माझा फॅट बर्न होतं. फॅट बर्न होतं जेव्हा तुम्ही तुम्ही तुमचे मसल्स व्यवस्थित वापरता. जेव्हा तुमचे मसल ग्रुप चांगले वापरले जातील तेव्हाच तुमचं फॅट बर्न होईल. सो हा गैरसमज दूर करा की मला घाम खूप आला म्हणजे माझं फॅट बर्न झालं असं नाही. सो तुम्ही वर्कआउट कुठलं करताय, तुम्ही चांगलं हायड्रेट करताय ना, तुमचे इलेक्ट्रॉल्स, तुमचे छान मिनरल्स किंवा तुमचं पाणी हे सगळं तुमच्या वर्कआउटमध्ये आहे ना, तुम्ही हे सगळं घेताय ना, याची काळजी घ्या आणि बॉडीला डिहायड्रेट होऊ देऊ नका. जितकं तुम्ही बॉडीला हायड्रेट ठेवाल तितके तुमचे मसल्स फ्लेक्झिबल होतील, तितकेच तुमचे मसल्स तुम्ही वापराल आणि मगच तुमचं फॅट बर्न होईल. तर आपण परत भेटूया असा काहीतरी गैरसमज दूर करण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.